नमस्कार, मी सुवर्णा. मुलुख महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्रभरामध्ये गेले 2 दिवस पावसानं हाहाकार उडवून दिलेला आहे. मुंबई, ठाण्याला आज सुद्धा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर असे काही गावं, शहरं आहेत ज्यांना ऑरेंज अलर्ट आज सुद्धा पावसाचा दिला गेला आहे. या महाराष्ट्रभरातल्या पावसा पाण्याच्या सगळ्या इत्थंभूत बातम्या आपण या बुलेटिनमध्ये बघणार आहोत. सुरुवात करूया. सुरुवातच या बुलेटिनची आपण एका महत्त्वाच्या बातमीनं करूया. मुंबईतलं भांडूप, जिथं रस्त्यावर खुल्या असलेल्या विजेच्या तारेमुळे एका तरुणाचा दुर्दैवी अंत झालेला आहे. 17 वर्षांचा हा तरुण दीपक असं त्याचं नाव. भांडूपच्या पन्नालाल कंपाऊंड परिसरात ही घटना घडली आहे. मृत्यू झालेल्याचं नाव आहे दीपक पिल्ले. 17 वर्षांचा आहे तो. मिळालेल्या माहितीनुसार दीपक LBS मार्गावरून असलेल्या घराच्या दिशेनं जात होता. त्याने कानात हेडफोन घातलेला होता. परिसरातले लोक इथं हायटेन्शन वायर आहे, या पाण्यातनं जाऊ नको असं त्याला वारंवार ओरडून मागून सांगत होते, पण त्याच्या कानात हेडफोन असल्यामुळे त्याला ऐकू गेलं नाही. त्याला जबरदस्त विजेचा झटका बसला आणि जागच्या जागी तो कोसळला. तिथेच त्याचा दुर्दैवी अंत झालेला आहे. रस्त्यावर महावितरणची हायटेन्शन वायर खुली होती, त्यात वीज आलेली होती आणि ती वायर पाण्यात गेल्यामुळे तो जो भाग आहे त्या भागात शॉक पसरलेला होता. नेमकं त्याच जागेवरून हा मुलगा गेला आणि त्यामुळे त्याला शॉक लागलेला आहे. त्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. जर त्याने हेडफोन घातला नसता तर त्याला लोकांची हाक ऐकू आली असती आणि त्याचा जीव वाचला असता.
कल क्या इधर सुबह करंट लगा, फॉल्ट आया केबल में, तो बहुत सारे लोग इधर जा रहे थे, तो हमने इधर रस्सी भी बांधा, फिर भी आवाज़ मारा भाई इधर मत जाओ। एक कोई बेचारा आदमी जा रहा था इधर से, बैग पीछे लटका के रखा था, तो फिर उसने हमने आवाज़ मारा, उसने कान पे वो डाल के रखा था, तो सुना नहीं उसने। फिर हमने तो भी फिर भी आवाज़ मार के तो फिर सीधा सीधा उधर खड़ा रहा, उधर जाके फिर पूरा चिपक गया, फिर ऐसे कैसे नीचे गिर गया वो।
आणि इकडचा जो काही सप्लाय आहे तो आम्ही बंद करून घेतला आणि जेव्हा आम्ही पोहोचलो तोपर्यंत जो काही विक्टीम आहे त्यांना इथून नेलेला होता. हां, त्याच्यानंतर आम्ही इकडे आमचं जे काही आहे, कुठं करंट येतो तो आम्ही त्याच्याबद्दल काम सुरू केलं इमिडिएट आणि जिथे एक फॉल्टी केबलचा आम्हाला जो सस्पेक्ट आहे तो आम्ही बंद करून घेतला आहे तो.
आमचे प्रतिनिधी राहुल जोरी यांच्याशी आपण सविस्तर बोलूया. राहुल, दोन गोष्टी, एकतर उघड्यावर महावितरणची वायर पडलेली होती आणि त्याला करंट सुद्धा होतं, आणि दुसरी गोष्ट, जर त्याने हेडफोन लावला नसता तर त्याचा जीव वाचला असता. कसं बघावं लागेल या दोन्ही गोष्टींच्या अनुषंगानं?
सुवर्णा, मी अगदी घटनास्थळावर आहे. अगदी माझ्या उजव्या बाजूला जर आपण बघितलं तर अगदी पोलीस आत्ता याच ठिकाणी घटनेची पाहणी जी आहे ती देखील अद्यापही करतायत. काल ही घटना घडली आहे, अगदी 24 तास देखील उलटलेले नाहीयेत सुवर्णा. पण दुसऱ्या बाजूला अगदी 5 पावलांवर मी पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओ जर्नलिस्टला विनंती करेल, याच त्या लाईन्स आहेत ज्या आजही ओपन आहेत. याच ठिकाणी जर पाणी भरलेलं असेल तर मात्र या लाईन्स दिसणार नाहीये. या बाजूला खाली जायचा रस्ता जो आहे तो शास्त्रीनगरकडे हा रस्ता जातो. अनेक ठिकाणी या सगळ्या लाईन ज्या आहेत त्या अशाच पद्धतीनं ओपन्स याला दिसत आहेत. जर एखादी लाईन कट झाली, एखाद्या गाडीच्या वाहनानं याची लाईन कट झाली, त्याच्यानंतर पाण्याखाली या सगळ्या लाईन जातात. सप्लाय जर सुरू असेल तर काल जे घडलं ते पुन्हा देखील घडू शकतं. पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी पंचनामा करते, माहिती घेते. एकंदरीत बघितलं तर परिस्थिती जर बघितली तर काल साधारण पाणी या ठिकाणी किती पाणी काल किती पाणी होतं इथं सर?
तो घुटना तक।
दुकान में पानी आया था?
नहीं, दुकान में नहीं आया था।
दुकान में नहीं आया था, लेकिन जिस तरीके से इतना पानी अगर होगा तो कुछ भी नहीं दिखता है, मतलब रास्ते पे क्या है?
नहीं, कुछ नहीं दिखता।
क्या हुआ था? आप थे कल दुकान में?
हाँ, कल तो कुछ नहीं, अभी मैं 11 बजे आया, देखा मैं इधर थोड़ा सा ये हुआ, उसके बाद मैं अपना काम पे लगा था तो फिर नहीं मालूम पड़ा था।
क्या हुआ था?
फिर उसके बाद ये 12 बजे लाइट गई तो मुझे पता चला कि ऐसा ऐसा बात है।
तो ये पूरा भागदौड़ वाला ऐसा हमेशा पानी भरता है?
नहीं, अब ऐसा नहीं, मतलब साहब लोग आए थे, वो चेक भी करके गए थे, वो मतलब जो जिसका घटना हुआ उनको लेके गए थे।
एकंदरीत बघितलं तर पाणी इथं नेहमी भरतं का, तर त्याच्यावर देखील अनेक पुलांचं काम सुरू आहे. पोलीस देखील एका बाजूला अजूनही या घटनास्थळाचा पंचनामा करतायत. ही सध्या जो खड्डा समोर दिसतोय सुवर्णा, याच ठिकाणी ही लाईन कट झाली होती. अगदी मी जसं सांगितलं, हाकेच्या अंतरावर दुसऱ्या लाईन्स देखील तशाच पद्धतीनं आहेत आणि कदाचित जर यावर तात्काळ योग्य ती कारवाई झाली नाही, योग्य त्या भूमिका जर घेतल्या नाहीत तर मात्र अशा पद्धतीचा धोका या पुढच्या काळात देखील उद्भवू शकतो. संबंधित व्यक्तीनं कानात हेडफोन घातले होते म्हणून आवाज आला नाही असं वारंवार सांगितलं जाते. मात्र धोका जर बघितला तर कुणीही अगदी चालत चालणारा माणूस जर असेल तर अशाच पद्धतीचे लाईन्स समोर दिसत आहेत. मी जसं दाखवतोय की ही घटनास्थळ आहे, या ठिकाणी खड्डा जो खणलाय घटनास्थळ आहे आणि अगदी समोर याच ठिकाणी शास्त्रीनगरकडे हा रस्ता जातो, त्याच ठिकाणी त्याचं घर देखील असल्याचं आम्हाला कळलंय आणि त्याच ठिकाणाहून एकदम चौकाच्याच ठिकाणी पूर्णपणे या लाईन्स उघड्या दिसत आहेत. पुन्हा एकदा एखाद्या जड वाहनांना असेल, बुलडोजर्सच्या ठिकाणी कामं चालू असतात, त्याच्यातनं लाईन्स कट होऊ शकतात आणि पाणी भरल्यानंतर अगदी समतल जर बघितलं आपण, प्रयत्न करूयात अनेक काही नागरिकांशी बोलण्याचा, पण समतल जर बघितलं तर इथपर्यंत पूर्ण पाणी होतं, कुठेही रस्ता दिसत नव्हता. तुम्ही स्थानिक आहात का तुम्ही इथेच?
नाही नाही,
कुठपर्यंत पाणी होतं, काही आयडिया घ्यायची?
पाणी पूर्ण ह्या फुटपाथला पाणी पाणी लेवल.
पण नेहमी पाणी भरतं असं?
पावसाळ्यात पाणी भरतं.
पावसाळ्यात पाणी भरतं. हे काम सुरू झाल्यापासून पाणी भरायला लागलं की आता पहिल्यापासून होतं?
नाही नाही, पहिले पहिले भरत होतं, भरत होतं.
त्या पण लाईन्स तशाच उघड्या आहेत, त्या तशाच होत्या आधीपासून?
हो हो, तसेच आधीपासून तसेच.
ह्या सगळा जाण्याचा रस्ता वर्दळीचा रस्ता आहे हा.
हा, वर्दळीच असताना आतमध्ये वस्ती मोठी आहे ना.
ओके ओके, कुठली वस्ती आहे ही साधारण?
हे शास्त्रीनगर आहे आणि दुसरं कुठलं नगर आहे आतमध्ये, पंजाब पत्र चाललं इथे.
शास्त्रीनगर. ओके, पण नेहमीचा वर्दळीचा रस्ता आहे हा, नेहमीचा वर्दळीचा रस्ता आहे नागरिकांचा हा.
लोअर रस्ता.
आणि इथं ही घटना घडली, कानात हेडफोनचं एक कारण झालं, मात्र पाणी भरल्यानंतर रस्त्यावर नेमकं आहे तरी काय ही परिस्थिती नक्कीच कळत नाही. आणि त्यामुळं ही जी कालची घटना घडली, घटनेनंतर आता अर्थातच प्रशासन हरकतीमध्ये आलेलं आहे, प्रयत्न सुरू आहेत, अनेक ठिकाणी लाईनची देखील कामं दिसत आहे. आपण समोर देखील बघतोय की एक ठिकाणी दुरुस्तीचं काम सुरू आहे. मात्र घटना घडल्यानंतर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर प्रशासन हरकतीत आले आणि त्यामुळं येत्या काळात जर बघितलं अशाच पद्धतीने लाईन्स उघड्या राहतील, कट होतील, तर हा धोका तात्पुरता नव्हता, फक्त कालपुरता नव्हता किंवा एका जीवाशी संबंधित नव्हता.
नक्की
येत्या काळात देखील अशा घटना घडू शकतात, अशीच परिस्थिती इथला स्थानिक नागरिक देखील बोलून दाखवतोय.
नक्की
सुवर्णा.
बरोबर. राहुल, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. आमचे प्रतिनिधी राहुल जोरी घटनास्थळी आहेत भांडूपच्या त्याच परिसरात, पन्नालाल कंपाऊंड परिसरात, जिथे काल 17 वर्षाचा मुलाचा हकनाक जीव गेला. बातमी पुढची चंद्रपुरातून. चंद्रपूर शहरातील जनता कॉलेज चौकात दुकानासमोर नव्यानंच बांधलेले नालं चेंबर अचानक ढासळलं. या चेंबरवर उभा असलेला एक युवक थेट नाल्यामध्येच कोसळला. त्याच्या मित्रानं हात देत या नाल्यातून त्याला बाहेर काढलं, कसंबसं बाहेर काढलं. ही सगळी घटना सीसीटीव्हीत कैद झालेली आहे. जनता कॉलेज चौकातील सेव्हन स्टार बेकरीच्या समोरच हा सगळा प्रकार घडला. हे नव्यानंच चेंबर बांधण्यात आलेलं होतं. महापालिकेनं भ्रष्टाचाराचा कळसच केलाय असं हे सगळं संपूर्ण प्रकरण बघितल्यावर आपल्याला म्हणावं लागेल. बघा, आश्चर्य आहे.
मागील जेव्हा घटना घडली होती त्यावेळेस एका व्यक्तीचा पाय तुटला होता. अशी एवढी गंभीर घटना झाल्यानंतरही कुठल्या प्रकारचे प्रशासन गंभीर दिसत नाही. आज ही दुर्दैवी घटना झाली, यामध्ये पण कुठल्या प्रकारची जीवितहानी झाली असती तर कोण जबाबदार आहे? प्रत्यक्षात हे पाहिलं तर हे एक भ्रष्टाचाराचं एक स्मारकच दिसलेलं आहे, भ्रष्टाचाराचं एक खुलं उदाहरण आहे. आम आदमी पक्ष मागणी करते की या ज्याही लोकांनी हे संपूर्ण थातूर मातूर आणि चुकीच्या पद्धतीने निकृष्ट दर्जाचं बांधकाम केलं त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि संपूर्ण प्रकारची जी नाली आहे त्याचं ऑडिट झालं पाहिजे.